तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो होतो संभाजीनगरला देवांशकडे. तर मिस्टरांची ड्युटी होती आणि ते ड्युटी करून आल्यानंतर मग आम्ही दुपारून निघालो. तर इकडे तुम्ही बघू शकता, गणपतीच्या आधी गेलो होतो, त्याच्यामुळे खूप सारे गणपती रोडने दिसत होते, स्टॉल लावलेले होते लोकांनी. आणि पाऊस पण थोडा थोडा येत होता, नंतर खूप जास्त पाऊस सुरू झाला. आणि ज्यावेळेस आम्ही संभाजीनगरला जातो ना, त्यावेळेस खूप खुशी होती, म्हणजे खूप खुश असतो आम्ही देवांशमुळे की आता जायला भेटणार, कारण 2 महिने झाले होते आम्ही देवांशकडे गेलो नव्हतो. आणि त्यातल्या त्यात Bhargav पण खूप त्रास देत होता, चिडचिड पण करत होता. त्याच्यामुळे मी काय एवढा व्हिडिओ शूट केला नाही, थोडाफार जेवढा जमला तेवढा शूट करण्याचा प्रयत्न केला. आणि घरी गेल्यानंतर तर विषयच नसतो एडिटिंगचा, कारण देवांशमध्येच माझा सगळा टाईम जातो. त्याला म्हणजे नाही का त्याचं सगळं करण्यात, त्याला भेटण्यात, आणि मग त्याच्यामुळे मला एडिटिंगची आठवण पण राहत नाही आणि मी एडिटिंग करत पण नाही संभाजीनगरला असल्यावर. तर आता इथं Bhargav खूप जास्त त्रास देत होता, म्हणून मग मी पाठीमागे गेले आणि पाठीमागे त्याला झोळीमध्ये टाकला आणि मग तो झोपतच होता, अजून काही झोपला नव्हता. पण त्याचे नखरे चालू असतात झोळीत टाकल्यानंतर खूप सारे. तर थोडा वेळ तो नखरे करतो, झोळीत खेळतो आणि नंतर मग झोपून जातो. तर तुम्ही आता इथं बघू शकता, ते झोपला होता. तो झोपला की मला खूप शांत वाटतं, म्हणजे गाडीमध्ये ना तो खूप त्रास जर देत असला तर खूप इरिटेट होत असतं आणि तो झोपला की मग शांत वाटतं खूप. आणि आता इथं तो झोपला होता आणि मग मी नंतर थोडीशी एडिटिंग करून दुसरा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण तो काही मी अजून पब्लिक केला नाही. तो तुम्हाला नंतर शेअर करणारच आहे. गणपती जेव्हा आपले विसर्जन होतील तेव्हा त्याच्यानंतर तो व्हिडिओ मी अपलोड म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि आता आम्ही ना घाटामध्ये आलो तो अजिंठा घाटामध्ये खूप गर्दी होती, कारण गणपतीमध्ये खूप लोकांना सुट्ट्या पण असतात, घरी पण जायचं असतं. तर घाटामध्ये तुम्ही बघू शकता एवढी ट्रॅफिक होती, गर्दी होती. आणि घाटाचा रोड एकदम छोटा आहे, त्याच्यामुळं सिंगल रोडसारखा, त्याच्यामुळं जायला पण खूप प्रॉब्लेम येतो. तर इथं घाटामध्येच थोडासा आम्हाला उशीर झाला होता जायला. घाटातून जर लवकर गेलं तर लवकर पोचतो आम्ही, नाही तर मग घाटामध्ये टाईम लागला तर मग घरी जायला पण उशीर होतो. अंधाराच्या आधी जर गेलं तर खूप चांगलं वाटतं, कारण मिस्टरांना पण गाडी चालवायची असते आणि अंधारामध्ये कसं त्रास पण होतो गाडी चालवायला. तर इथं आता आम्ही ना घाट उतरल्यानंतर मग थोडंसं आहे ना Bhargav उठल्यानंतर त्याला थोडंसं खायला थांबलो होतो, चहा वगैरे नाश्ता करायला. तर तिथं काही मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण तिथं पण Bhargav थोडासा चिडचिडच करत होता आणि घरी जायची पण आम्हाला खूप घाई झाली होती त्याच्यामुळं. आणि मग तिथं आम्ही थोडंसं मिसळ वगैरे खाल्ली आणि त्याला दूध बिस्किट खाऊ घातले आणि नंतर मग आम्ही घरी गेलो.
तू कुठं आला? अरे तू कुठं आला ते सांगते दीदी नाही. तू कुठं आला? नानी कुठे आहे नानी?
बाबा.
नानी. बाबा काला
दुकान.
झोका आहे का खाली? हा, अरे बापरे. चला मग.
बाप्पा, हा ए गणपती बाप्पा मोरया. म्हण गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया म्हणा म्हणा म्हणा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया.
अजिबात नाही म्हणणार.
अरे ते त्या तसं नको.
हो.
ए ए.
मोठ्या बगुल्यात हे करा ना.
काय?
पिशव्या दुधाच्या टाकू घाला ना. उलशी दूध होईल ना.
बाबा बघा.
काय रे?
दूध खायला घ्यायला होईल ना.
हा, टाकतो.
हा, हे. बाळा.
Bhargav.
पोळ्या बरं दूध होईल ना खायला.
गणपती बाप्पा मोरया.
हम्म. हळू. इतक्या ध्यानात धरलं, ऐकलं आणि आता म्हणलं.
ए नाही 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 नाही. नाही.
ए, तूच दूध आणायचं राहिलं.
नाही. ए डुक्कर का डुक्कर ए.
पायावर येईल, पायावर येईल. हळू हळू दमाने.